परमहंस योगानंदांच्या भेटीचा अनुभव माझ्या स्मृतीमध्ये माझ्या जीवनातील एक अविस्मरणीय घटना म्हणून कोरला गेला आहे. मी जेव्हा त्यांच्या चेहऱ्याकडे पाहिले तेव्हा माझे डोळे तेजाने जवळजवळ दिपूनच गेले. आध्यात्मिक तेज जे त्यांच्याकडून अक्षरशः प्रकाशित होत होते. त्यांची असीम सभ्यता, त्यांचा आनंदपूर्ण दयाळूपणा यांनी मी जणू उबदार प्रकाशात न्हावून निघालो. मी पाहत होतो की ते दिव्य पुरुष असूनही त्यांची समज आणि सूक्ष्मदृष्टी अतिशय संसारिक प्रश्नापर्यंत सुद्धा विस्तारित होती. मला त्यांच्यामध्ये भारताच्या प्राचीन ज्ञानाचे मूलतत्व घेऊन त्याचा प्रसार करणारा भारतभूमीचा खरा राजदूत आढळून आला, असे डॉक्टर बिनय सेन म्हणतात. परमहंस योगानंदांशी ज्यांची व्यक्तिगत ओळख झाली होती त्यांच्यासमोर त्यांचे जीवन व अस्तित्व हे त्यांनी जगापुढे सादर केलेल्या प्राचीन ज्ञानाचे सामर्थ्य आणि सत्यता यांचे एक जिवंत उदाहरणच होते. त्यांचे आत्मचरित्र ज्यांनी वाचले आहे असे असंख्य वाचक सांगतात की आध्यात्मिक सामर्थ्याचे जे तेज त्यांच्याकडून प्रसारित होते तेच त्यांच्या आत्मचरित्रातील पानामध्ये अनुभवयास येते. सत्तर वर्षापूर्वी जेव्हा हे पुस्तक मुद्रण होऊन आले तेव्हा निसंशय श्रेष्ठ कलाकृती म्हणून ते गौरवले गेले. हे पुस्तक केवळ एका निर्विवाद श्रेष्ठ जीवनाची कहाणी म्हणूनच नव्हे तर पूर्वेकडील आध्यात्मिक विचार, विशेषतः परमेश्वराशी व्यक्तीचे साधणारे थेट सौख्य यांच्या एकमेवाद्वितीय विज्ञानाची ती एक आकर्षक प्रस्तावना ठरली आहे. फारच थोड्या लोकांना उपलब्ध झालेले ज्ञानाचे क्षेत्र त्यांनी पाश्चिमात्य जगासाठी उघडे केले आहे. आज autobiography of the yogi संपूर्ण जगात एक उत्कृष्ट आध्यात्मिक साहित्यकृती म्हणून ओळखले जाते. ह्या परिचयात या पुस्तकाच्या अलौकिक इतिहासाचा काही भाग आम्ही तुमच्यासमोर सादर करू इच्छितो. असे पुस्तक लिहिले जाईल अशी भविष्यवाणी फार पूर्वीच झाली होती. आधुनिक काळात योग विज्ञानाचे पुनरुज्जीवन करणारी एक ऋषितुल्य व्यक्ती एकोणीसाव्या शतकातील एक अत्यंत श्रद्धेय असे गुरु महाराज लाहिरी महाशय यांनी असे भाकीत केले होते. माझ्या निर्वाणानंतर साधारणतः पन्नास वर्षांनी माझ्या जीवनाबद्दल लिहिले जाईल. त्यामागे कारण असेल पश्चिमेत योग साधनेबद्दल जागृत होणारी खोलवर आस्था.
योगाचा संदेश संपूर्ण जग व्यापून टाकेल. मानवामध्ये बंधुभाव स्थापन होण्यास, परमपिता हा एकच आहे याचे थेट आकलन होऊन मानवजातीमध्ये ऐक्य निर्माण होण्यास ते सहाय्यक होईल. त्यानंतर काही वर्षांनी लाहिरी महाशयांचे एक उच्च कोटीचे शिष्य स्वामी श्री युक्तेश्वर यांनी ही भविष्यवाणी श्री योगानंदांना सांगितली. ते म्हणाले, या संदेशाचा प्रसार करण्याची आणि त्या पवित्र जीवनाबद्दल लिहिण्याची तू तुझी भूमिका पार पाडावीस. एकोणीसशे पंचेचाळीस साली म्हणजे लाहिरी महाशयांच्या निर्वाणानंतर बरोबर पन्नास वर्षांनी परमहंस योगानंदांनी त्यांच्या autobiography of the yogi चे लेखन पूर्ण केले. त्याद्वारे त्यांच्या गुरूंच्या दोन्ही आदेशांची प्रशस्तपणे पूर्ती झाली. लाहिरी महाशयांच्या विलक्षण जीवनाचे तपशीलवार प्रस्तुतीकरण प्रथम इंग्लिशमध्ये सादर झाले आणि जगभरातील श्रोत्यांना आत्म्याच्या भारतीय प्राचीन विज्ञानाची ओळख झाली. ऑटोबायोग्राफी ऑफ the योगीची निर्मिती ह्या त्यांच्या प्रकल्पावर परमहंस योगानंद अनेक वर्ष कार्यरत होते. त्यांच्या सुरुवातीच्या आणि नजीकच्या शिष्यांपैकी एक श्री दयामाता आठवण सांगतात, एकोणीसशे एकतीसमध्ये जेव्हा मी माउंट वॉशिंग्टन येथे आले त्याआधीच परमहंसजींनी ऑटोबायोग्राफीवर कार्य सुरू केले होते. एकदा सचिव म्हणून त्यासंबंधी त्यांच्या अभ्यासिकेत मी काही काम करीत असताना त्यांनी लिहिलेल्या सुरुवातीच्या प्रकरणापैकी एक प्रकरण पाहण्याचे सौभाग्य मला लाभले. व्याघ्रस्वामीवरील ते प्रकरण होते. त्यांनी मला ते लेखन जपून ठेवायला सांगितले आणि ते लिहित असलेल्या पुस्तकात ते वापरले जाईल हेही स्पष्ट केले. पुस्तकाची बहुतांश रचना त्यानंतर एकोणीसशे सदतीस ते एकोणीसशे पंचेचाळीसच्या काळात केली गेली. जून एकोणीसशे पस्तीस ते ऑक्टोबर एकोणीसशे छत्तीसच्या दरम्यान श्री योगानंदांनी आपले गुरु स्वामी श्री युक्तेश्वर यांच्याशी शेवटच्या भेटीसाठी भारताला परतीची यात्रा केली. तिथे असताना त्यांनी ऑटोबायोग्राफीसाठी पुष्कळ वास्तविक माहिती गोळा केली होती. तसेच ते ज्यांना ओळखत होते व ज्यांचे जीवन ते इतक्या अविस्मरणीय रीतीने लिहिणार होते त्या काही संत आणि ज्ञानी स्त्री पुरुषांच्या गोष्टी ते जमा करीत होते. लाहिरी महाशयांचे जीवनचरित्र लिहावे ही माझे गुरु स्वामी श्री युक्तेश्वरांनी केलेली विनंती मी कधीच विसरलो नाही. त्यांनी नंतर लिहिले, भारतातील वास्तव्यात त्या योग अवतारांचे प्रत्यक्ष शिष्य व नातेवाईक यांच्याशी संपर्क साधण्याची प्रत्येक संधी मी घेत होतो.
त्यांच्याशी झालेल्या संवादाची भरपूर टिपणे घेत मी घटनांची सत्यता व तारखा वगैरेची तपासणी केली. तसेच छायाचित्रे, जुनी पत्रे आणि कागदपत्रेही गोळा केली. एकोणीसशे छत्तीसच्या अखेरीस जेव्हा ते अमेरिकेला परतले तेव्हा त्यांच्या गैरहजेरीत दक्षिण कॅलिफोर्नियाच्या समुद्रकिनाऱ्यावर एन्सिनिटास येथे त्यांच्यासाठी जो आश्रम बांधण्यात आला तिथेच ते आपला बराचसा वेळ व्यतीत करायला लागले. अनेक वर्षापूर्वी सुरू केलेल्या पुस्तकाचे लिखाण पूर्ण करण्यासाठी ती जागा आदर्श ठरली. सागर किनाऱ्यावरील त्या शांतिमय आश्रमात व्यतीत केलेले दिवस मी माझ्या स्मृतीत आजही ताजे ठेवले आहेत. श्री दयामाता आठवणी सांगतात. त्यांच्या मागे इतर इतक्या जबाबदाऱ्या आणि करावयाची कामे होती की ऑटोबायोग्राफीवर दररोज काम करणे त्यांना शक्य होत नसे. परंतु सामान्यतः संध्याकाळी आणि जेव्हा वेळ शक्य होईल तेव्हा ते त्यावर काम करीत असत. एकोणीसशे एकोणचाळीस किंवा एकोणीसशे चाळीसच्या सुरुवातीच्या काळापासून ते पूर्ण वेळ आपले लक्ष पुस्तकाच्या लेखनावर केंद्रित करू शकले. आणि किती पूर्ण वेळ! अगदी सकाळी पहाटेपासून ते दुसऱ्या सकाळी पहाटेपर्यंत. त्यांच्या शिष्यवर्गापैकी आमचा एक लहानसा गट होता. तारामाता, माझी बहीण आनंदमाता, श्रद्धामाता आणि मी स्वतः आम्ही त्यांना सहाय्य करण्यासाठी हजर होतो. प्रत्येक भागाचे टंकलेखन झाले की ते लेख ते तारामातांना देत असत, ज्या संपादक म्हणून त्यांच्यासाठी काम करीत होत्या. किती मौल्यवान आहेत त्या आठवणी! योगानंद लिहित असताना ते लिहित असलेले पवित्र अनुभव अंतरीत पुन्हा जगत असत. संत आणि महान गुरूंच्या सहवासात मिळालेल्या आणि स्वतःला झालेल्या ईश्वरप्राप्तीच्या अनुभूतींचा आनंद आणि झालेले साक्षात्कार यांचा अनुभव दुसऱ्यांसमोर वाटणे हा त्या प्रकल्पामागचा त्यांचा दैवी हेतू होता. लिहिताना बऱ्याचदा ते थोडा वेळ थांबत. त्यावेळी त्यांची दृष्टी ऊर्ध्व, शरीर स्तब्ध असे. ईश्वराशी सायुज्यतेच्या समाधी अवस्थेत ते तल्लीन असत. त्यावेळी संपूर्ण खोली ईश्वरी प्रेमाच्या विलक्षण शक्तिशाली तेजोमंडलाने प्रकाशित झालेली असे. आम्ही शिष्य त्यावेळी तिथल्या केवळ उपस्थितीत जाणीवेंच्या उच्च पातळीवर उचलले जात असू. शेवटी एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये पुस्तक पूर्ण झाल्याचा हर्षपूर्ण दिवस उजाडला. परमहंसजींनी शेवटले शब्द लिहिले, हे ईश्वरा, तू या संन्याशाला किती विशाल कुटुंब दिले आहेस. मग पेन खाली ठेवून ते आनंदाने उद्गारले, उरकलं सगळं, ते पूर्ण झाले. हे पुस्तक लाखोंचे जीवन बदलून टाकेल. मी गेल्यानंतर हे पुस्तक माझा दूत ठरेल.